दलित असल्यानेच सोमनाथ सूर्यवंशीची हत्या. सूर्यवंशीच्या हत्येला मुख्यमंत्री ही जबाबदार. सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर राहुल गांधींचे गंभीर आरोप. जातीय द्वेष पसरवणं हेच राहुल गांधींचं उद्दिष्ट. राहुल गांधी यांच्या आरोपांना मुख्यमंत्री फडणवीसांचं थेट उत्तर. उच्च न्यायालयाने पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. न्यायालयाच्या निकालानं पूजा खेडकरच्या अडचणी वाढल्या. प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचं निधन. श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजाराने निधन. वयाच्या नव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अतिबर्फवृष्टीमुळे मनालीमध्ये जनजीवन विस्कळीत. अनेक वाहनं अडकली. बचाव कार्य सुरू.